मंडळी, पितृपक्षात बनवली जाणारी पाटवडी म्हणजेच थापिववडी बनवूयात. तर थापिववडी बनवण्यासाठी मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी गच्च भरून बेसन घेतलं, 1 चमचा ओवा, पाव चमचा हळद पूड, चवीपुरतं बारीक मीठ आणि 1 वाटी पाणी ओतून चांगलं मिक्स करून घ्यायचं. पिठाच्या अजिबात गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत. आता एक वाटण बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात 7-8 हिरव्या मिरच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या, आवडत असल्यास अद्रक घातलं तरी चालेल, 1 चमचा जिरे घालून जाडसर वाटण बनवून घ्यायचं. हे पहा या प्रकारे. नंतर कढईमध्ये 2 चमचे तेल गरम झाल्यावर पाव चमचा राई घालायची. राई चांगली तडतडल्यावरतीच बाकीची सामग्री घालायची आहे. मोहरी कच्ची राहिली तर खाताना कडू लागते, तर तेल चांगलं कडल्यावरतीच राई घालायची. बारीक चिरलेला कढीपत्ता, हिरव्या मिरचीचं वाटण घातलं. हिंगपूड आणि हळद थोडीच घालायची आहे. हळद आपण पिठात घातली आहे त्यामुळे किंचितशी हळद तेलात घातली. आता हिरवं वाटण तेलात चांगलं भाजल्यावर याच्यात तयार मिश्रण ओतून मीडियम फ्लेमवरती सतत ढवळायचं आहे. आता थापिववडी बनवायची अजून एक पद्धत आहे. पीठ वैरूनही थापिववडी बनवली जाते, पण त्याने पिठाच्या गाठी होण्याच्या जास्त शक्यता असते. पण जे नवविवाहित, नवशिकाऊ तसेच पहिल्यांदा बनवणाऱ्यांसाठी ही पद्धत अगदी सोपी आहे. मी दाखवल्याप्रमाणे पीठ बनवून बनवली तर याच्या गाठी बनत नाहीत आणि गाठी बनल्यास तर जसजसा चमचा पिठात फिरवणार तसतशा गाठी मोडतात. हे पहा, मिश्रण दाटसर बनत आलं आहे. आता याच्यात वरून 1 चमचा तेल घालायचं आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं. नंतर याच्यावर झाकण लावून मिनिटभर पीठ वाफलवून घ्यायचं. मिनिटानंतर पीठ हाताला न चिकटता पिठाचा गोळा बनला की वडीसाठी पीठ बनून तयार झालं आहे. वडी चिकटू नये म्हणून ताटाला आधीच तेल लावून घेतले. आता तयार मिश्रण ताटात ओतून स्प्रेड करायचं आणि हव्या त्या आकारात काप देऊन घ्यायचं. वरून कोथिंबीर आणि किसलेलं खोबरं स्प्रेड करून थोडं थोडं थापून घ्यायचं आणि मिश्रण थंड झाल्यावर प्लेटमध्ये वड्या काढून घेतल्या. हे पहा, खूप छान थापिववडी बनून तयार झाली आहे. तुम्ही नक्की अशी वडी बनवून पहा. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.